Training मध्ये झोपच खूप येते आता आम्हाला.
डुलक्या देत आहे, डुलक्या.
नाईट शिफ्ट वाल्याचं.
Training day 1. Today is day 1 of training 1. Training day 1. तो आज से ट्रेनिंग चालू होने वाला है और हमको ब्रेक दिया है, 12 बजे चालू हो जाएगा हमारा ट्रेनिंग. तो बस इसके लिए ब्रेक के नीचे है, अभी ब्रेक नहीं मिलेगा, डायरेक्ट से 7 बजे छुट्टी मिलेगी. अभी क्या करें, अभी क्या नहीं करे मेरे को नहीं पता, खाने को भी मिलेगा नहीं मिलेगा मेरे को नहीं पता. तो अब बने रहिए चैनल पे.
मला मी एक शब्द नाही बोललो यार. Guys good morning. आज ब्लॉग चालू केला आमचा कार्तिक भाऊ ना.
Yes.
तो आम्हाला आता ब्रेक भेटलाय. कॉलेजमध्ये अभ्यास नाही केला, इथं अभ्यास करावा लागतो आता. काय केलं?
Noodles Manchurian noodles.
Happy Makar Sankranti.
Thank you, same to you.
काय केलं? नूडल्स.
रोज रोज राईस खाऊन बोर झालो आहे, म्हणून आज पहिले म्हटलं ट्राय करू, म्हटलं नूडल्स वगैरे ट्राय करून बघू.
व्हेज काय नॉन व्हेज?
व्हेज रे बाबा, पागल आहे का, सण आहे आज.
अरे हा सण आहे, बरोबर आहे.
येस, आम्ही व्हेजवाले माणसं खातो अंडा पण चिकन पण.
बरोबर आहे. बोल ना भाई. हा.
हाडलं म्हणजे माझ्या डोक्यात घुसलं आणि एकदा ते रब्बर सारखं
Training period दुसरीकडं आणि विराट कोहलीची बॅटिंग दुसरीकडं.
bogus आहे तो.
गाईस विराट कोहलीची बॅटिंग बघत आहे. आज मॅच आहे.
बिहेवियर नाही त्याला कोणासोबत कसं वागावं. एक फौजी आला होता त्याच्याकडं,
सेंचुरियन मारून भाई आज
101%.
त्याला हट हट म्हणून, म्हणजे ते
101%.
तो क्रूजला चालला होता.
काय नाही त्याच्यात.
वाव.
असं वाटते मग चौका चौका भेटला पाहिजे, एवढा मारेल ना त्याला रब्बर.
आणि कार्तिकच्या इकडे गोष्टी चालू आहे. वन Training चालू झाली आहे गाईस आता.
चालू झाली आहे पण आम्हाला ट्रेनिंगमध्ये झोप येत आहे.
Training मध्ये झोपच खूप येते आता आम्हाला.
डुलक्या देत आहे, डुलक्या डुलक्या.
काय काय डुलक्या डुलक्या.
अजून 7 वाजेपर्यंत थांबायचं आहे फक्त.
हा
आता 3:45 वाजले आहे.
7 वाजेपर्यंत थांबायचं आम्हाला. कार्तिक आहे. कार्तिक तू नाईट शिफ्ट वाला?
येस,
हो का? बापरे, तोंड पाहू दे नाईट शिफ्ट वाल्याचं.
आलो आलो
आता आला इकडे बघ. हा.
थोडी वाटलं तुला चांगलं.
वो पण हुशार आहे रे बा.
बघा काही दिवसभर काय पार्किंगला जास्त कार नसतात आणि नाईट शिफ्टसाठी बघा कार वगैरे आणि कार्तिक पण असतो.
Night shift international.
International.
या.
बघा काही स्पायडरमॅन इकडे बघ,
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन.
बापरे स्पायडरमॅन. काही जुनेच्या स्कूटीतला पेट्रोल संपलाय, सो माझ्या स्कूटीतला तो पेट्रोल काढतोय. बघा निघतोय का जुनेत?
बस हो गया, निकल निकल.
निघला वाटतं पेट्रोल. अरे वा, निघला. घरी आलो, फ्रेश वगैरे झालो. आता मला कामावर जायचं आहे, सो थोडं लेट जात आहे मी, मला थोडीशी कामं होते, सो त्यामुळे. आणि बघा ताईनं काय केलं आहे, बेसन भात, थोडे पापड वगैरे पण केले आहे ताईनं. ताई आली आता, ताईला आपण विश करू हॅपी मकर संक्रांत.
शकर मकर क्रांत. Same to you.
जेवतो आणि जातो मी कामाला.
7 19.
गाईस आलो आहे कामावर, काम चालू आहे. एक पार्सल आहे डॉमिनोज, आपलं पार्ट टाईम काम, तर कस्टमरला चाललो आहे द्यासाठी. आणि आज माझी स्वतःची स्कूटी घेऊन आलो आहे गाईस मी, आणि मला पेट्रोल दिलं आहे, सो टंकी फुल भरून आहे. सो त्यापुढे सर बोललेत की तुला तुझ्या गाडीवर मार लागेल, आज गाडी अवेलेबल नाही म्हणून. तुला ठीक आहे चालेल. सो आता काही ना काही ऑर्डर देऊन येतो, ज्यांचं पार्सल आहे ते. दिलाय गाईस पार्सल. हा ऑफिसहून घरी, घरून परत डॉमिनोज. हा काही ऑर्डर जास्त आहे. मी एका तासामध्ये 3 ऑर्डर कंप्लीट केलं आहे. 3 ऑर्डर कंप्लीट नाही केलं, तिसरा ऑर्डर चालू आहे माझा. कंप्लीट झाला आहे हा, देऊन तर कंप्लीटच होऊन जाईल. सो तेच लवकरात लवकर करतो का. फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ, चौथ्या फ्लोअरवर जायचं आहे. काही आता 12:30 वाजले आहे, पण आता काही ऑर्डर पडत नाही आहे. चला आता जातो मी घरी, नाहीतर वेळ वाट बघून बघून वेळ जास्त होणार, तर त्यामुळे म्हणून निघतो आता मी घरी. चला काही आलो आहे घराकडे. अरे बापरे, टोपी, अरे हां. आता गाईस रोहिणी ताई दाखवतो, हा झोपून असेल ती, तिला केला होता फोन, उचलला.
हे बघा, झोपली होती वाटते ती. फ्रेश होऊन भेटतो गाईस मी. काही झालो आहे फ्रेश. आता मी तिळाचा लाडू खात आहे. आज मकर संक्रांती आहे. आज घरी नाही, ते ऑफिसला घेऊन नाही गेलो होतो गाईस. आता मित्र वगैरे खाल्लं असतं आम्ही. कमेंट करून नक्की सांगा तिळाचा लाडू कोणाकोणाला आवडते. आणि तुमच्या सगळ्यांना मित्रांनो मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला, तुमच्या फॅमिलीला. असेच हसत राहा आणि आनंदात राहा. सो गाईज, आजचा ब्लॉग कसा होता? सो Day 01 होता आजचा ट्रेनिंग पिरियड. सो आमची ट्रेनिंग चालू झाली आहे. Day 01 होता आजचा. उद्या Day 02 राहील. 9 दिवसाची ट्रेनिंग आहे गाईज आमची. सो बघू आता 9 दिवसात काय होते. सो 9 दिवसाचा पूर्ण अपडेट मी करत जाईन. तुम्हाला माहितीच पडणार की 9 दिवस काय ॲक्टिव्हिटी होते आहे वगैरे. फ्लोअरवर अलाउड नाही फोन, पण तरी पण मी माझ्या यानं जेवढा ब्लॉग काढते तेवढा यांना दाखवणार तुम्हाला. सो आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. चला आता मी झोपतो, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. Good night and bye.